आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून व शिवसेना उपनेते माननीय मंत्री श्री भरतशेठ गोगावले, आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्यपद्धतीवर प्रेरित होऊन शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना मेढा विभाग प्रमुख ऋषाल गोवर्धने यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेना मेढा उपविभाग प्रमुख सिद्धेश पाटील, शिवसेना निडी शाखा प्रमुख सन्मान गडेकर, शिवसेना निडी उपशाखा प्रमुख अनिकेत वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली निडी गावातील युवा नेतृत्व सुशांत रविकांत शिंदे, शुभम जनार्दन पाटील, रोहित जनार्दन पाटील, जगदीश सीताराम वाघमारे, कल्पक महेश पाटील, जय देवीदास भोईर, रवी गंगाराम पाटील, पार्थ जगदीश पाटील, हर्षल महेश पाटील, मंदार तुकाराम तांडेल, तृणय प्रफुल्ल गडेकर, दीप गणेश पाटील, ऋषिकेश सुनील तांडेल यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. सदरवेळी शिवसेना रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर व खारापटी शाखा प्रमुख विशेष डोलकर, भातसई उपविभाग प्रमुख समीर सातपुते, युवा सेना उपशहर प्रमुख राहुल गुरव, भुवनेश्वर शाखा प्रमुख आकाश कीर, शिवसेना सोनाराळी शाखा प्रमुख दुर्गेश घोसाळकर उपस्थित होते.